सणाच्या दिवशी सुट्टी नाही. नमस्कार मंडळी, तर मी आहे नम्रता. आज आहे दिवाळीचा पहिला दिवस. सगळ्यात महत्त्वाचं काम होतं माझ्याकडे, ते पण रांगोळी काढायचं. कशी काय झाली रांगोळी ते मला सांगा नक्की. मी निघालेली आहे आमच्या शेतामध्ये. रोज सगळी जातात, म्हटलं आपण जाऊयात. तर हे आहे आमचं छोटंसं शेत, जिथं की मी लहानपणापासून येते, कधीतरीच ते पण. आणि मी चाललेले आहे आंटींच्याकडे, मम्मीच्याकडे, काय करतायत ते बघायला. आणि रानात आल्यामुळे मला हा सनसेट बघायला भेटला. ह्या दोघी लावत होत्या लसूण. सणाच्या दिवशीही सुट्टी नाही, कारण आम्ही शेतकरी ना, शेतकऱ्याला तेव्हा कुठं सुट्टी असते. ऊन, वारा, पाऊस असो किंवा सण असो, शेतामध्ये येऊन काम करावंच लागतं ना. मी नेमकी आलेली होती 6 वाजता आणि यांची झालेली होती घाई घरी जायची. तर जाता जाता मी बघितलं दादा गुरांना चारा टाकतायत आणि ह्या आमच्या म्हशी गाई वगैरे बघा. आणि मी आलेले होते लसूण घ्यायला फक्त रानामध्ये. आमचंही म्हशीचं रेडकू माझ्याकडे एकटकच पाहत होतं आणि तात्यांनी आणला बरं का आकाशकंदील लावून कसं काय दिसतंय सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करायला विसरू नका.